sanjaykaka आणि संघर्ष हे समीकरण गेले या तालुक्यानं तेहतीस वर्ष बघितलेलं आहे. त्यामुळं आमच्या गटासाठी संघर्ष हा काही नवा नाही.
काकांना कुठलीही शक्ती, कोणताही पक्ष संपवू शकत नाही.
काय काय भावना आहेत काकांविषयी?
काकाविषयी भावना काय, काका म्हणजे शेवट आहे हो. काका म्हणजे शेवट आहे.
काकाला सत्ता बित्ता काय गरजच नाही. काका वन मॅन शो आहेत. काका म्हणाल तीच पूर्व दिशा.
आताचे आमदार खासदार काम करतात?
करतात की, भरपूर करतात. त्यांची पोटच भरत नाही आणि काय करतात काम?
आमच्या गावात कामं होई नाही ती म्हणतात दुसरे खासदार आले, आमदार आले, कामं होई नाहीत म्हणून आम्ही काकाजी आता फेरची उभा करायला लागलोय आम्ही.
पण आता अशी चर्चा चालू होती की काका संपले, काका संपले, तुमच्या मनात काय?
जे म्हणतात ना तेच संपतील.
स्वयंभू नेता कधीही संपत नाही आणि काका संपण्याचा प्रश्नच येत नाही.
कुठल्या आमदारनं खासदारनं आजपासून कामं केली नाही तेवढे काकांनी केलेत.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे माणदेश प्राईम मध्ये. मंडळी, आज आपण tasgav karvatemahankal या मतदारसंघामध्ये आहोत. tasgav मध्ये आज अ, sanjaykaka patil यांचा कार्यकर्ता संवाद मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता, अ, ही गर्दी दिसते. कॅमेरामॅनला विनंती करतो ही गर्दी दाखवा. आणि आता ही सगळे जेवण करत आहेत आणि आपण आता इथं उपस्थित असलेल्या काकांचे जुने सहकारी आहेत त्यांच्याशी बोलणार आहे, त्यांचे कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी बोलणार आहे. काय भावना आहेत आज एवढा मोठा कार्यकर्ता संवाद मेळावा पार पडला?
हा संवाद मेळावा पार पडला हा संवाद मेळावा पार पडला हा एक ह्याचा हेतू आहे. पूर्वी जे आतापर्यंत पूर्वीच्या नेत्यांनी कुमटे गाव, माझं गाव कुमट, त्यांनी आतापर्यंत जे सत्तेचा फायदा घेतला तसा काकाने सत्तेचा फायदा घेतला नाही आणि सत्तेत राहून त्यांनी गावचा विकास केला आणि त्या उद्देशानं मी ह्या मेळाव्याला उपस्थित राहिले.
किती दिवसापासून तुम्ही काकांसोबत?
मी का ज्यावेळी काका आमदारकीला उभा राहिले तेव्हापासून काकांच्या पाठीमागे.
पहिल्यांदा?
हा, पूर्वी पहिल्यांदा त्या तेव्हापासून काकांच्या आम्ही पाठीमागे आहे.
काका हे जनसामान्यांचे नेते होते. काका या अगोदर या sangali लोकसभा मतदारसंघाच्या पूर्ण इतिहासात म्हणजे ही कदाचित अतिशयोक्ती वाटणार नाही, म्हणजे होणार नाही, परंतु एवढा लोकसंपर्क असलेला दुसरा खासदार आत्तापर्यंत कुणीही बघितले नाही. एका आमदारापेक्षा पेक्षा एका नगरसेवका इतपत लोकांचा असलेला संपर्क, एक नगरसेवक बाराशे तेराशे लोकांच्या बरोबर प्रतिनिधित्व करतो, पण इतक्या तेवीस चोवीस लाख लोकांचं प्रतिनिधित्व करणारा खासदार हा कसा असावा, खरोखर देशाला दाखव देशाला दाखवण्यासारखं उदाहरण होतं. परंतु काही अपवादात्मक परिस्थिती, अपघातात्मक हा निकाल झाला, तो कशा झाला आज त्यात मी जाणार नाही, परंतु निकाल झाला हा तो पराभव झाला हे सर्वश्रुत आहे. पण त्यानंतर लोकांना तुम्ही घेतलेली नावं त्यात म्हणजे आमदारांचं खासदारांचं मी बोलणार नाही. sanjaykaka कशी होती ही मी बघितलेलं आहे, ते तेवढ्यापुरतं मी बोलेन. पण जनतेला हे दाखवून दिलंय. आणि आजच्या ह्याच्यात आमदार आणि खासदार लोकांना किती दुर्मिळ आहेत हे तुम्ही फिरून तुम्ही मीडिया आहेत, तुम्ही माहिती घेऊ शकता. sanjaykaka आज ही लोकात किती मिसळलेले आहेत आणि हा एक पराभव झालेल्या एका नेत्याला आलेला प्रतिसाद हा तुमच्या डोळ्यासमोरचा आहे आणि तो निकाल घेऊन येईल. बाकीचं म्हणजे आमदार आणि खासदार दाखवा आणि बक्षीस घ्या अशी परिस्थिती आज आहे. ही मी संजय काकांचा कार्यकर्ता म्हणून काकांची बाजू घेणारच, पण तुम्ही जनतेतनं मत घेतणं घेणं गरजेचं आहे. आज अवकाळीचं झालेलं इतकं मोठं लोकांचं नुकसान, कोण लोकांचे डोळे पुसायला गेले हेही बघणं गरजेचं आहे. पण दुष्काळाच्या वेळेला संजय काकांचं नेतृत्व तयार झालं आणि संजय काकांना पाणीदार खासदार म्हणून बघितले जाते आणि सूर्यप्रकाशात इतकं सत्य आहे की संजय काकांच्या काळात जी टेंडर झाली, जी कामं झाली, पाणी पाणी पुरवठ्याची, लोकांच्या शेत शेतापर्यंत गेलेलं, बांधापर्यंत गेलेलं, तुम्ही अगदी tasgav तालुक्यापासून म्हणजे आमचा लोकसभा मतदारसंघ दह्यारीपासून चालू होते तो जतपर्यंत, तिथपर्यंत जरी फिरून तुम्ही बघितलं तर पाण्यावर आजपर्यंतच्या कुठल्याही राजकीय नेत्याचं जे काम झालेलं नाही त्या सगळ्यांची बेरीज आणि संजय काकांची बेरीज सरस ठरणार, यात काही दुमत नाही.
शेवटचा प्रश्न विचारतो, काय जनता काय म्हणते सर्वसामान्य?
सर्वसामान्य जनता पिचलेली आहे या घाणेरड्या राजकारणाला सुद्धा आणि ह्या निसर्गाच्या आघाताला सुद्धा. ह्या लोकसंख्या, ह्या आलेले लोकच सांगतायत की, आणि आम्हालाही माहिती होतं जरी आमचा पराभव झालेला असला तर दोन महिन्यानंतरच sanjaykaka पाहिजेत आणि आमची चूक झाली अशी जनमानसाची भूमिका असणार. आणि ती भावना आज लोकांच्यात आहे की sanjaykaka पाहिजे होते आणि का आपण संजय काका सारख्या माणसाला अं, थांबवलं, हे, हे, ही जी खंत आहे आणि ही खंत खंत या लोकांच्या उपस्थितीत नाही.
नक्कीच प्रेम आहे तुमच्या काकांवर अजून सुद्धा?
अजून आहे प्रेम. काका आल्यापासून आमच्या गावची सुधारणा झाल्या. कुमठा आज एक नंबरला आहे आणि काका आल्यापासून गावची सुधारणा लई जोरात झाली. पाच वडा आहेत आमच्या गावाला, पाच वड्याचं नाही सगळी फुलं काकांनी बांधल्यात, डांबरीकरण सिमेंट काँक्रीट केलंय गावात, एवढं काकांनी काम केलंय या. आणि आता वीस वर्ष झालं काकाची सत्ता आहे आमच्या गावात. आम्ही दुसऱ्या सत्ता येऊन देत नाही, का तर त्यांनी कामच केलं नाही आमच्या गावात. कुठल्या आमदारनं खासदारनं आजपर्यंत कामं केली नाही तेवढे काकांनी केले, एवढं चांगलं केलंय आमचं.
आता काका दोन वेळा निवडणुकीत पडले, लोकसभेला पण पडले, विधानसभेला पडले आणि आता एवढा कार्यकर्ता संवाद मेळाव्याला मोठी गर्दी दिसते.
आमच्या गावात कामं होई नाही ती म्हणतात दुसरे खासदार आले आमदार आले कामं होई नाहीत म्हणून आम्ही काकाजी आता फेरची उभा करायला लावले आम्ही. तेवढ्यासाठी मी आम्ही काकाच्या मागे आलो आणि काकाला उभा राहायलाच लावणार आहे आम्ही. काका आमचे काम करतात चांगलं. गरीब जनतेकडे सुद्धा कोण वारलं तर त्यांच्या घराला भेट देतात, मदत देतात, एवढं काका काम करतात. आणि हा बोला.
कुठून आलाय तुम्ही?
आम्ही कुमट्यावरून आलोय.
कोणते?
होय, मी पाचवीत असल्यापासून काकांचा फॅन आहे आणि काकांनी भरपूर कामं केली आमच्या गावामध्ये आणि पहिल्यापासून काकांच्या मागं आहे आम्ही.
अ, कुठून आलाय तुम्ही काका?
मी कुमठ्याहून आलेलो आहे. माझं नाव राजाराम पाटील आहे. आमच्यात काकांचा दहा वर्षाचा लोकसभेचा जो कालावधी आहे, पहिल्याच पाच वर्षामध्ये आमच्यात अकरा कोटी रुपये काकांनी निधी देऊन आमच्या गावचे लोकनियुक्त सरपंच महिदादा पाटील यांच्या कार्यातून काकांनी अकरा कोटी रुपये निधी दिलाय. जिल्ह्यात असा कुठल्याही गावाला निधी दिला नसेल एवढा कुमठ्याला निधी दिलेला आहे. त्यामुळे गावाचा कायापालट बदलण्याचं काम काकांनी मोठं उचललेलं आहे. त्यामुळे आम्ही आज आमच्या गावातनं पस्तीस गाड्या फोर व्हीलर घेऊन या ठिकाणी आलेला आहे. ही आम्हाला सार्थ अभिमान आहे काकांचा, म्हणून आम्ही तेवढ्यासाठी आलेलो आहे. आणि
बरं, आता अशी चर्चा चालू होती की काका संपले, काका संपले, तुमच्या मनात काय?
हे चुकीचा समज आहे. जे म्हणतात ना तेच संपतील आणि त्यांना संपवण्याची ताकद आमच्या काकांच्या मध्ये आहे, एवढं ध्यानात ठेवा.
तुमचं वय किती आता?
ऐंशी.
बर, आणि अं, काकांवर किती दिवसापासून प्रेम करता, त्यांचे सहकारी?
बऱ्याच दिवसापासून आहे आम्ही.
होय. आज एवढा मोठा कार्यकर्ता मेळावा होतोय, दोन पराभव झाल्यानंतर काका पहिल्यांदा एवढा मोठा मेळावा घेतायत.
होय, घेतलाय की.
हं? काकांनी परत यावं का मैदानात?
यायचं, यायलाच पाहिजे ना.
बर.
आल्याशिवाय चालत नाही.
चालत नाही. आता जे आमदार खासदार काम करतात?
करतात की, भरपूर करतात.
खरं सांगा.
त्यांची पोटच भरत नाही आणि काय करतात काम?
बर, म्हणून तो आता मग काय अपेक्षा आहेत तुम्हाला काय?
काय नाही अपेक्षा. काकाने यावावं, व्यवस्थित बघावं आणि चालवावं सगळं, बस.
हे आमदार खासदार करत नाहीत?
हा.
आता जे निवडून निवडून आलेत ते
करतात की, कोण करते कोण करत नाही.
अच्छा.
चाल ढकल करते कोण.
चाल देखील करत. काय भावना आहेत? आज एवढा मोठ्या संख्येने कार्यकर्ता इथे जमा झाला होता.
काय काकावर प्रेम, दुसरं काय हो. तुम्हाला आता बघितलं असेल तुम्ही, काकावर अं, प्रेम करणारे सगळे हे कार्यकर्ते आहेत.
काकांचा खासदार केला पराभव झाला, आमदार केला झाला.
काका हे निवडून आल्या म- आले काय आणि पडले म्हणून काय नाही, काका हे काका आहेत. काका असे एक व्यक्तिमत्व काका एक असे व्यक्तिमत्व आहेत की प्रत्येकाला आता इथं जवळजवळ एक सात आठ हजार लोक म्हणजे लोक जमलेले होते, त्यातल्या नावानिशिवार कमीत कमी एक सत्तर टक्के लोकांनी काका ओळखत असतील, असे sanjaykaka आहेत.
आज एक खासदार आहेत, आज एक खासदार आहेत.
त्यामुळं काकाला सत्ता बित्ता काय गरजच नाही. काका वन मॅन शो आहेत. काका म्हणाल तीच पूर्व दिशा.
आता काका म्हणलेत मी परत मैदानात येतो, मी कुणाला घाबरत नाही.
येणार आणि म्हणजे सगळ्यासून धावून देणार. काका म्हणजे काय, कार्यकर्ते काकासाठी काय करू शकतात आणि काका हे काय करू धाव का करून धावणार हे आता जनतेला दिसेल सगळ्यांना येत्या काळात.
मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की आता चर्चा अशी होती की काका संपले, काका संपले, काय वाटते, काका संपले?
काका हे अशी व्यक्ती आहे, ही काका ही अशी व्यक्ती आहे, ही कधीही संपणारी नाही, कधीही ना संपणार ना कोण संपवू शकते.
मोठ्या मोठ्या
ही जी आता ही गोळा झाली सतरा हजार लोक, ही फक्त काही एकमेकाला निरोप दिलेले एवढी लोक आले, सरसकट अजून लोकांना निरोप पोचलेला नाही.
काय काय भावना आहेत काकांविषयी?
काकाविषयी भावना काय, काका म्हणजे शेवट आहे हो.
काका म्हणजे शेवट आहे या दुनियेतला.
बर, काका म्हणजे शेवट.
काका सांगेल ती पक्ष, काका सांगेल ती दिशा.
मग आता अं, जे आमदार आहेत, खासदार आहेत, ते कसे कामं करतात आणि काका कसे कामं करत होते?
कामं सगळे चांगलीच आहेत, पण काकांचं काम वेगळंच आहे.
बर,
जरी खासदार नसले तरी काका कामं करतात.
करते. आता आता काय चालू आहे तुमच्या गावात परिस्थिती?
काय खासदार फंडातली कामं चालू आहेत मागच्या पंचवीस.
मागच्या पंचवार्षिक, आताच्या?
आता काही खासदारांना फंडच दिला नाही अजिबात, त्यामुळे मागचीच कामं चालू आहेत.
बर, नाराज आहे आताच्या खासदारावर?
होय.
स्वयंभू नेता कधीही संपत नाही आणि काका संपण्याचा प्रश्नच येत नाही. काका कार्यकर्त्यांना धरून राहणारे, मातीला चिकटून राहणारे, आमच्या सुखदुःखामध्ये मध्यरात्रीला धावून येणारा हा नेता आहे. आणि त्यामुळं एका दोन संकटानं किंवा वाऱ्याच्या एखाद्या झुळकीनं संपणारा हा आमचा नेता नाही.
आता पुन्हा मैदानात आलाय, म्हणजे सलग दोन पराभव त्यांनी अं, पचवले, अं, लोकशा लोकसभा असू द्या किंवा विधानसभा. त्यानंतर आता ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एवढा मोठा कार्यकर्ता मेळावा आज घेतला आपण बघतोय, काय कशी रणनीती असेल आता?
या देशामध्ये काकां काका तरी आहेतच आमचे आदरणीय, पण आदरणीय मोठमोठे नेते जे भारताचे पंतप्रधान झाले ते सुद्धा कधी कधी पराभूत झालेले आहेत आणि त्यानंतर पुन्हा त्यांनी उभारी घेतलेली आहे. आमच्या इथली जनता सुज्ञ आहे आणि काकांनी काय कामं केली ती ती प्रत्येक कार्यकर्त्याला आणि तुमच्या न्यूजवाल्यांना सुद्धा माहिती आहे. आणि त्यामुळं एकशे दहा टक्के नव्हे हजार टक्के काका आणि काकांचे कार्यकर्ते भरारी घेणार.
काकांना इथून पुढे चांगल्या पद्धतीचं यश मिळणार. काकांचं खूप मोठं काम आहे. काकाचा मी कार्यकर्ता पस्तीस वर्षापासून आहे. पस्तीस वर्षापासून काकाचा मी काकाची गळा भेट करतो. माझे काकाची खूप पसंत आहे. पण काकासने आज जे लोक बोलले पब्लिक, ते खूप छान बोलले. काकांना ते जाणवलं असेल, कारण असलं कोण बोलायचं धाडस करत नाही, पण ज्यांनी केलं ते काकांची खूप प्रेमळ माणसं. म्हणजे असलं अंतकरणातल्या लोकांच्या पर्यंत बातमी काकांच्या पर्यंत पोचल्या पाहिजेत. आपले दोष आहेत ते आपण दोष बाजूला ठेवले पाहिजेत आणि त्यात आपल्याला वाटचाल करायची. तसं काकाच्या बद्दल खूप लोकांचा, गोरगरिबांचा प्रतिसाद चांगला आहे. लोकांच्या बद्दल त्यांची भावना चांगली आहे. काम करण्याची उमेद आहे. आणि काकांनी मगाशी एक शब्द वापरला की माझ्या वयाच्या हिशेबात मी अजून स्ट्रॉंग आहे, मला कुठला काय प्रॉब्लेम नाही. मी खूप काकांना इथून पुढे शंभर टक्के यश मिळेल, प्रत्येक गावागावात होऊन जाईल असा विषय.
अं, मला मला एक प्रश्न विचारायचा तुम्हाला, त्याचं खरं उत्तर पाहिजे मला. जे की आता खासदार आहेत, जे आमदार आहेत, त्यांचं काम कसं आहे, त्या कामावर तुम्ही समाधानी आहे का, का काका पाहिजे होते?
नाही का आता जे खासदार आहेत ते काय आता आलेले नाही, आमदार सुद्धा नाही आलेले. एका रस्त्याचं उद्घाटन करायला आले होते, त्यानंतर काय त्याची नाही, कोणाची ही नाही, तीच नाही, म्हणजे अं, परिचयच नाही त्यांचा कोणाकडं. जे असं त्यांच्या गटात असतो तो, आम्ही आपलं काका गटाचे असतो तिथं असतो.
तुम्ही त्यांच्या कामावर नाराज आहे?
नाराज आहेच की. अहो रस्ते केले नाही काय नाही. आज दोन वर्ष झाली आमदार होऊन, आम्ही रस्त्याचं नाही काय नाही. खासदाराचं झाले किती, खासदारून किती झाले, अं, विशाल पाटील बरीच झाले, त्यांनी अजून तरी काय केले? रस्त्याचं काम नाही, कुठं काय नाही, लोकांच्या ह्याच्यात यावं असं असं आमचं मत आहे.
ला मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते. चर्चा होत होत्या अं, की काका संपले, काका संपले, काय सांगाल?
काकांच्या मागं कार्यकर्त्याचं बळ फार मोठं आहे आणि काकांची संघटना इतकी मजबूत आहे. काकांचा जनसामान्यात लोकांच्या मध्ये कायम वावर असतो आणि काकांना कुठलाही पक्ष किंवा कुठलीही शक्ती कधीही संपवू शकत नाही. आम्ही आता इथं आमच्या बरोबर आहे गेली पंचवीस ते तीस वर्ष काकांनी tasgav च्या राजकारणात सुरुवात केल्यापासून आम्ही बरोबर आहे आणि शेवटपर्यंत ते सांगेल त्या पक्षात किंवा अपक्ष विकास आघाडी काय म्हणल त्यातच राहणार. काकांना कुठलीही शक्ती, कोणताही पक्ष संपवू शकत नाही, कारण त्यांचं लोकांच्या हृदयात स्थान आहे.
आजची परिस्थिती इथं काय होतंय प्रेक्षकांना सांगा, म्हणजे माणसं किती होती, गाड्या किती होत्या?
आज जवळजवळ एक पंधरा हजार लोकांपेक्षा जास्त लोक इथं उपस्थित होती. कार्यालय खचाखच, साईडचा मांडव खचाखच भरून रस्त्यावर सुद्धा माणसं उभी होती आणि जवळजवळ हजारभर गाड्या चार चाकी आल्या होत्या आणि दुचाकी मोजूच शकत नाही इतक्या गाड्या आल्या होत्या आणि बराच वेळ कार्यक्रम चालला. परंतु जी सर्वसामान्य लोक होती, म्हणजे काकांनी नव्याण्णव सालीपासनं जी लोक आमच्या बरोबर काकांच्या गटाबरोबर होती ती जुनी नवी सगळी लोक या कार्यक्रमाला जिल्ह्यातनं मुख्यतः तालुक्यातनं उपस्थित होती.
अं, मला सांगा, आता जे आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांचं काम कसं आहे आणि काकांचं काम कसं होतं?
कसं आहे, काकांचा रोज जनता दरबार भरलेला असतोय. मला विद्यमान आमदार, विद्यमान खासदारांचा जनता दरबार कधी भरलेला आहे का तेवढा दाखवा.
आजही काकांचा जनता दरबार भरतो.
आजही संजय काकांच्या घरी कोणी सर्वसामान्य लोक जाऊन कामं करून घेऊ शकतात. काकांनी कधीही माझा दुसरा या पक्षातला त्या पक्षातला येईल त्याचं काम करत गेलेलं आहे. त्यामुळे नव्याण्णव पासून काकांचे नव्याण्णवला आणि दोन हजार चारला दोन पराभव झाले. त्यानंतर काकांना दिवस चांगले येतात. त्यानंतर काकांचे या वेळेला दोन पराभव झालेत. यानंतर काकांना खूप चांगले दिवस येतात, येणार आहेत. हे जनतेच्या प्रतिसादावरून आपल्या लक्षात येईल.
तुम्ही कुठून आलाय आणि आज इथं काय घडलं, काय परिस्थिती होती सांगा जरा.
मी त्याहून आलेलो आहे. तिथं काकांवर अन्याय झाला ही भावना लोकांच्या मनात प्रचंड चीड करून गेलेली आहे आणि त्या चिडीपेटी लोक पेटून उठलेले आहेत. ज्यावेळेला लोक पेटून उठतात त्यावेळेला एखादं बंड होतं आणि तेच आज ही बंडाची चिंगारी उडालेली आहे, एवढंच मला यातून सांगायचं आहे.
काय सांगाल, आता येणाऱ्या निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या नगरपालिका असतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती असतील, कसं असेल चित्र?
पूर्ण ताकदीनं दोन्ही इलेक्शन लढवली जातील. sanjaykaka हाच पक्ष आणि sanjaykaka हाच विचार. हे आता तुम्ही बघितलेले ह्या लोकसंख्येनं, या आलेल्या लोकांनी दिलेले प्रतिसाद बघून, ही उत्स्फूर्त भावना बघून हे चित्र स्पष्ट आहे. आणि sanjaykaka आणि संघर्ष हे समीकरण गेले या तालुक्यानं तेहतीस वर्ष बघितलेलं आहे. त्यामुळं आमच्या गटासाठी संघर्ष हा काही नवा नाही आणि स- आम्ही अ, आलेल्या प्रत्येक संकटाला पुरून उरू. ही आमच्या बघितलेल्या तुम्ही लोकांच्या जी उर्मी आहे त्याच्यातनं निकाल हा शंभर टक्के आमचा असेल.
विकासाची गंगा आज karvatemahankalपासून, कुंडल पलूसपासून, कडेपासून, कृष्णा खोऱ्याच्या माध्यमातून माननीय sanjaykakaंनी पाणी आणलेलं आहे. शेती आज बागायत फुललेली आहे. शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर हास्य उमटलेले आहे. परंतु काहीतरी राजकीय त्यांच्या याच्यातून त्यांना जरा थोडंसं वगळलं गेलेले आहे. परंतु काका त्यातून हरणारे व्यक्तिमत्व नाही. काका हे पुढे जाणार आणि निश्चित आमचा पाठिंबा आहे काकांच्या पाठी. काका जी सांगतील ते दिशा सांगतील, काका जे सांगतील ते धोरण आणि का काका जे बांधतील ते तोरण.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.